तर या सर्वांनी मुरकतंय का अंजली? तर या सर्वांनी लाईव्हला. तर लाईव्ह बघा आज रानातच चालू केलंय आम्ही. तर आज रानात दुसरं खुरपण चालू आहे, तर काढायला लागलो आम्ही. आणि इकडे चल माझं खुरप. तर आता खूप टाइम झालाय, आम्हाला पण घरी जायचं म्हणलं थोडा वेळ कांद्यात लाईव्ह घ्यावं म्हणून चालू केलंय. आता इथं पात्याची ओ ह्या का पिळा घालायला कांद्याला, हो का, हे का, आहे का? हा फोटो काढून दाखवायचा आहे. म्हणजे अजून कुठं कुठं पिळ घ्यायला चालू आहे. नमस्कार ताई साहेब, नमस्कार. काय चाललंय रामदादा? हेडो चांगलं चालू केलंय तुम्ही पण. मग सुट्टी झाली काय कामावर? पाऊस नाही का हो इकडे? खूप पाऊस आहे. हो पाऊस भरपूर होता दादा. पाऊस दररोज संध्याकाळी येते आमच्याकडं, पण आता काम राहते ते म्हणून दिवसभर चालूच केलंय काम. पावसात पण आम्ही कामं चालू जायती, चिखलात पण. बायका होत्या, बाया गेल्या. हो हिडो छान काढता, बघते की मी कमेंट आहे त्या माझ्या, लाईक कमेंट करते. ज्या ज्या हिडोला लाईक केलं नसेल ते बघितलं की हिडोला लाईक करते. हे दुसरं खुरपण करायला आलंय, कुठं कुठं आहे ते मोठं काढून घ्यायला आम्ही. हो का, सुट्टी झाली आहे का? बरं बरं. मग काय चाललंय तुमचं? कांदा कसं आहे तर दादा आमचं? झालं आता आम्हाला पण घरी जायचंय, थोडं राहिलं इथं काढायला. पाऊस इकडं पण भरपूर आहे. अजून काय नाही, आता संध्याकाळी चालूच करताय बघा. तिथं लावायचे तो ती आणून तुटाळे आणून लावायचे.
हो हो दादा, करते करते. लाईक कमेंट माझी असतेच. मला वेळ मिळेल तसं मी करते बरं का तुमचं. ह्याला चॅनलला बघते, व्हिडिओ पडतात मला लगेच. कांदा कसा झालाय? हे सारा कुणाचा आहे ग?
पप्पाचा.
पप्पाचा. नीट काढा म्हणा फुल्या.
तिकडे एकटा एकटा आहे ना.
जा म्हणा, आणा जाऊ त्यांना उघड डॉक्टर आता. औ जा.
मम्मी.
आता दोघाला काय आणा येतंय का? ती लय नखरा करते, ती बसत नाही ती गाडीवर नीट. दादा, तुम्ही किती वाजता लाईव्हला निवांत असता?
किती सारं झालं मी लगेच मी किती
म्हणजे तुम्ही किती वाजता लाईव्हला येऊ शकता?
पप्पा जा की ऐकत जावा जरा. एवढा सारा घेऊन जाणार मी.
सहा जण आहे ती कॅमेऱ्याच्या मागं, एक पण कमेंट करत नाही ती. लय लोक ही आहे ती. ए, ते वरिंबा हलवताय.
मम्मी, आपल्या हिथनं आवाज मम्मीला जातो.
ए, लय हलवू नको, वाचा वाचा. लाईक केलंय, सात जण कॅमेऱ्याच्या मागं आहेत. बघते ती लाईव्ह चालू. हे सर्वांनी कमेंट करा पटापटा. मी 5 वाजल्यानंतर केव्हाही पण. हो का? बर बर. मग आता एवढं रानातली कामं होस तर काय सांगता येत नाही लाईव्हचं, कधी येईल कधी नाही येईल. तुम्हाला मी नंबर कमेंटला पाठवला होता, तुम्ही फोन पण नाही केला. मी लाईव्हच्या वेळेस तुम्हाला फोन केला असता.
मम्मी, सारा पाक खुरपलेला आहे.
तो नंबर तुम्हाला मिळाला का?
कमेंटमध्ये आमच्या मिस्टरांचा नंबर दिलता मी तुम्हाला. आमचा छोटू बघा, ह्या ह्या छोटू कसा बांधावर काना काना चालतंय का? काय करतो पिलो खरं? अंजली पण ह्या का? हो का दादा, नंबर पाठवला होता, घ्या नंबर घ्या, आमच्या मालकाचा आहे. मला कमेंट करा हो, सांगा नंबर म्हणून मी नंबर देते.
हा बुकाल एक सर कर फटाफटा.
ह्यांनी मला सांगतेल नंबर फोन आल्यावर तुमचा. अ जावा तुम्ही, जावा, अ जावा. ए जाऊ दे, ती कसल्या पाहुणं गावात थांबले ती, जा जाऊ दे.
जावा मी ना अंकिता घेतो किती अंकिता दीदी घेतो.
कमेंटला नंबर पाठवलाय दादा, कमेंटला बघा तुम्ही. ए राहू द्या, राहिलेलं चला घरी आता.
मम्मी अंकिता खुरपू आली.
हा
खरं खरं होतं ते.
जावा तुम्ही तुमच्या कामाला, निघा कडकडे. 90 21 90 21 67 13.
90 21 67 13 72 90
90 21 67 13 72.
72 70.
सांगितलं की 90 21 67 13 72.
सर सर हळूहळू सांग ना.
घेतला का? 90 21 67 13 72.
पहिल्यापासून सांग की हळूहळू.
ए ताय बास करा, चला घरी, हात दुखायला ग बाई माझा, सकाळपासून चालूच आहे.
तुझा सारा घेऊ का? एवढा सारा राहू दे. पप्पी दे पारूला. लाव तेवढा सारा. पप्पी दे, पप्पी दे, पप्पी.
हा, बर बर, चालतंय. नंतर फोन करा मला. माझा नंबर आहे. लाईव्हला कॅमेऱ्याच्या मागं खूप लोक होती म्हणून तसं म्हणलेलं. हो दादा, बर बर. पप्पा, लाडू आणा म्हणा येताना अर्धा किलो. हो दादा, बाय बाय. मला पण जायचंय घरी. 15 मिनिटाचं लाईव्ह करते. ठेवते लाईव्ह, कॉल करा मला. ठेवू का?